तर नमस्कार मंडळी, आज आपण जाणार आहोत ते केळंबा देवीच्या दर्शनाला. जर आपण मुंबईवरून येत असाल तर आपल्याला पंच्याऐंशी किलोमीटर आणि जर आपण पुण्यावरून येत असाल तर आपल्याला पावणे दोनशे ते दोनशे किलोमीटर. अशा प्रकारे आपण खरोशी फाट्यावरती पोहोचलेलो आहोत आणि आपण आता जाणार आहोत खरोशी गावातून केळंबा देवीच्या दर्शनाला. मित्रांनो, मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे बरं, तीन गोष्टी. एक म्हणजे केळंबा देवीचं स्वयंभू प्रकट झाल्याचा इतिहास, त्यानंतर ह्या गावची जी खासियत आहे किंवा जे काही आश्चर्यजनक घटना आहेत त्या सांगेल, आणि त्यानंतर या जत्रेमध्ये आज घडलेले गमतीदार प्रसंग आणि या जत्रेची विशेषता. तर चला तर आपण बघूया मित्रांनो काय आहेत. अशा प्रकारे आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊनच आपण यात्रेत प्रवेश करतो. मित्रांनो, तुम्ही सगळ्या बाजूला बघू शकता, अतिशय आनंदाचं वातावरण वातावरण आहे आणि मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगेलच, परंतु मित्रांनो तुम्हाला ज्या देवीचं दर्शन घ्यायचं आहे त्या देवीचा इतिहास काय असेल बरं? खरंच केळंबा देवी हे नाव केळीच्या पानातून प्रकट झाल्यामुळे पडलं असेल का? काय असेल बरं त्याची आख्यायिका? आणि असं या गावाचं काय वैशिष्ट्य, काय आश्चर्यजनक गोष्टी आहे की या गावावर जणू काही या देवीची कृपाच झाली. आणि मित्रांनो, ह्या यात्रेमध्ये काय काय असतं, इथला परिसर काय आहे, या सह्याद्रीच्या रांगेमध्ये हे मंदिर वसलं तरी कसं, असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल आणि तुम्हाला हे बघण्यासाठी खूप उत्सुकता निर्माण झाली असेल. अशा प्रकारे आपण जर समोर बघितलं तर आपल्याला दिसतोय रहाट पाळणा आणि जत्रेमध्ये विविध स्टॉल, जे की आपण बघू शकता की कंदमुळे दिसताय, त्यानंतर आपले काही फुगे, खेळणी पाळणा, खाण्याचे स्वीट पदार्थ आणि सगळीकडे आनंदच आनंद. आणि छान अशा नदीच्या काठावर वसलेलं खरोशी गाव आणि केळंबादेवी. स्वयंभू प्रकट झालेली केळंबादेवी याच जंगलामध्ये घडला होता तो इतिहास. मित्रांनो, आपण आता थेट पोचलेलो आहोत ते खरोशी गावच्या पायथ्याशी, डोंगराच्या पायथ्याशी, जे की इथूनच आपल्याला वरती जायचं आहे. स्वयंभू केळंबा देवी प्रसन्न प्रवेशद्वार. मित्रांनो, आपल्याला ह्या वाक्यावरून समजलं असेल की स्वयंभू म्हणजे देवी स्वतः प्रकट झालेली आहेत आणि कशी झाली, काय झाली ते मी तुम्हाला थोडक्यात दर्शन घ्यायच्या अगोदर सांगतो, म्हणजे तुम्हाला घेतलेल्या दर्शनाचा फायदाच होईल आणि तुम्ही तोपर्यंत भक्तिमय होऊन जासाल. तर मित्रांनो, आपण या इतिहासाला सुरुवात करूया. खरोशी गाव हे पेण तालुक्यामध्ये येते आणि मित्रांनो, हे जे देवस्थान आहे हे मुंबईपासून अगदी जवळ आहे, ऐंशी पंच्याऐंशी किलोमीटरवर. म्हणजेच मुंबईवरून सगळे भावी भक्त इथे येतातच. परंतु ह्या देवीचं असं पण आहे मित्रांनो की इथं नवस केल्यानंतर तो पूर्ण होतो. जर एखाद्या भक्ताने आपल्या मनातली भावना इथं व्यक्त केली तर ही देवी त्याची ती भावना पूर्ण करते. आणि असंच मीही काहीतरी मागितले ह्या देवीकडे. मित्रांनो, त्याचप्रमाणे आपण याचा इतिहास किंवा ही आख्यायिका नक्की आहे तरी काय हे जाणून घेऊ. तर मित्रांनो, या गावामध्ये एक गृहस्थ होता. आपल्या प्रत्येकाच्या घरी हिंदू संस्कृतीनुसार शुभ कार्य होत असतं आणि त्या शुभ कार्यासाठी आपल्याला केळीचे पाने लागतातच. मित्रांनो, तुमच्या, आमच्या आणि सर्वांच्या घरी अगदी पूर्वीपासून आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये केळीचे पाने हे शुभ कार्यासाठी वापरले जातात आणि हेच घेण्यासाठी तो गृहस्थ गावातून या जंगलात ज्या सगळीकडे तुम्हाला बघायला भेटतील असे केळीचे झाडं आहेत आणि हेच केळीचे पाने घेण्यासाठी तो गृहस्थ किंवा तो मनुष्य या जंगलात, त्या काळी घनदाट असं जंगल इथं होतं. असं म्हटलं जातं की इथे मुंगीलाही जाण्यास जागा नाही, इतकं घनदाट जंगल त्या काळी इथं होतं. पण ते गावकऱ्यांनी ह्या देवीच्या स्वयंभू प्रकट झाल्यानंतर तोडलं. मित्रांनो, तुम्ही बघताय इथं खूप सारी केळीचे आणि चाफ्याची झाडं दिसत आहे. तर मित्रांनो, तो गृहस्थ इथं शुभ कार्यासाठी केळीची झाडं घेण्यासाठी आला आणि आपण बघताय ह्याप्रमाणे इथं एक केळीचं मोठं असं झाड होतं आणि त्यांनी नुसती ती केळीची पाने तोडली नाही, तर केळीचं संपूर्ण झाडच त्याने तोडलं. झालं काय तर केळीचं झाड तोडून तोडून काय होणार, ते तुटलं जाणार, परंतु नाही, इथं वेगळंच काहीतरी झालं. मित्रांनो, या ठिकाणी केळीचं झाड तोडल्यानंतर त्यामधून डायरेक्ट रक्त यायला व्हायला सुरुवात झाली आणि ते तिथल्या दगडांवरती पडलं. मित्रांनो, असं कधी झालंय का तुमच्या आयुष्यात की तुम्ही एखादं झाड तोडले आणि त्यातून रक्त आले? मित्रांनो, ही आख्यायिका आहे केळंबा देवीची की त्या मनुष्याने ते झाड तोडलं आणि त्यामधून रक्त बाहेर आलं आणि त्यामधून साक्षात ही केळंबा देवी प्रकट झाली. ती कशी, तुम्ही ऐका. आता या व्यक्तीला माहीत नव्हतं हे रक्त का आले बाहेर, तर हा व्यक्ती घाबरला आणि ज्या दगडावरती ते रक्त पडलं तो दगड आपोआप मोठा होऊ लागला. आणि मित्रांनो, त्या क्षणी तो घाबरून गावात गेला आणि गावकऱ्यांना झालेला सर्व प्रकार त्यांनी सांगितला. तर मित्रांनो, गावकऱ्यांनी हे खरं पटेना त्यांना, म्हणून त्यांनी स्वतः इथे येऊन बघितलं आणि हे सगळं काही त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना दिसत होतं. आता सगळीकडे चकमक उडाली, हे असं झालंय म्हणजे काहीतरी वेगळं आहे. आणि यासाठी ते एका विशेष प्रख्यात ज्योतिषाकडे गेले आणि त्यांना विचारलं, आमच्याकडे झालेली घटना त्यांनी त्याला सांगितली, असं असं तसं तसं झालंय. तर मित्रांनो, त्या प्रख्यात ज्योतिषाने ह्या गावकऱ्यांना सांगितलं की ते केळीचं झाड नाही मित्र, आणि तो दगड साधासुद्धा नाही, किंवा ते केळीचं झाड जिथं आहे ती जागा साधीसुधी नाही, तर इथं प्रत्यक्ष देवीच्या स्वयंभू रूपाने आपलं रूप प्रकट केले. म्हणूनच तेव्हापासून ह्या ठिकाणाला केळीतून प्रकट झाल्यामुळे केळंबा हे देवीचं नाव पडलं. मित्रांनो, झालं काय की तुम्हाला मी अजून एक इथली घटना सांगतो, जी की ह्या घटनेला साधारण साडेतीनशे वर्ष झाले. सोळाशे आठ साली ही घटना घडली आणि सोळाशे आठला त्या काळी हे मंदिर बांधलं गेलं होतं. परंतु त्यानंतर आता दोन हजारपर्यंत साडेतीनशे वर्ष कसल्या आणि कसल्या रूपाने ह्या देवीने चमत्कार म्हणा किंवा साक्षात्कार म्हणा दाखवलाच आहे. तर त्या गावकऱ्यांच्या मनात आलं की आपण हे मंदिर पुनर्स्थापना किंवा पुनर्बांधणी करू किंवा दुरुस्त करू. तर मित्रांनो, तिथले आजूबाजूची जी झाडं आहेत ती तोडायला हाती घेतली आणि इथेच बाजूला आता आपण पुढे जाणार आहोत. याच ठिकाणी एक आंब्याचं झाड, तिथे साक्षात भगवान शंकरांनी नागाच्या रूपाने आपलं रूप धारण केलं आणि साक्ष दिली की हे झाड त्यामुळे तोडलंच नाही. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या घटना इथं हे जे झाड दिसतंय हे तेच झाड आहे मित्रांनो, त्याच झाडाचा हा बुंदा आहे. तर अशा रीतीने ह्या देवीचा महिमा आपण ऐकलाच. परंतु आता आपण थेट पोहोचलेलो आहोत देवीच्या मंदिराच्या मुख्य ठिकाणी, जे की आपण आता बघत आहात. मी तुम्हाला जो महिमा सांगितला त्या ह्याच देवी आणि तेच या आपल्या भक्तांना, या मुलांना या देवीचा आशीर्वाद ती गेल्या साडेतीनशे वर्षापासून आजपर्यंत देत आहे. जो की मीही देवीला नमस्कार केला आणि हे विश्वची माझे खरं अख्ख्या विश्वाला सुख लाभू दे, चांगली बुद्धी आणि शांतता लाभू दे, हीच मी या देवीकडे मागणी केली. अशा प्रकारे देवीच्या सेवेसाठी गावकरी आणि त्या संस्थेचे जे ट्रस्टी म्हणा किंवा ते सदस्य आहेत ते नेहमी सेवा करता. भक्त भाविकांना प्रसाद म्हणा, विविध गंध, फुलं यासारखी सेवा ते करत असतात आणि अतिशय आनंदाचं वातावरण ते इथं ठेवतात. तर मी त्यांचा मुद्दामून इथे उल्लेख करून त्या सर्वांपर्यंत जर हा व्हिडिओ पोचला तर त्यांचे मी नक्कीच धन्यवाद मानतो. त्यानंतर आपण दर्शन घेतल्यानंतर जाणार आहोत वरच्या बाजूला आणि वरच्या बाजूनं कसं दिसतंय देवीचं मंदिर तुम्हाला मी तो कळस आणि मी म्हटलं होतं स्वर्ग स्वर्ग, ते हेच आहे. आता बघा, इथून जर आपण प्रवेश केला तर ते महाभारतामध्ये नाही का पांडव गेले होते स्वर्गात, असा इथं खरोखर फील येतोय मित्रांनो. बघा, हे सप्तरंगी किरण आणि इथून सरळ आपण प्रवेश करतोय, असं एकदम तो सूर्य, ती मावळतीची वेळ आणि हे आकाश, हा निसर्ग माणसाचं मन मोहून टाकतोय. आणि त्यामध्ये हे देवीचं असं वाटतंय देवीच प्रकट झाली या ठिकाणी. आणि हा इतिहास तुम्ही बघू शकता. मला असं वाटतंय की तुम्ही प्रत्येकाने इथं यावं. आणि तो समोर दिसतोय तो देवीचा कळस. हे चाफ्याचे झाडं मी बोललो होतो तुम्हाला, केळीचे झाडे आणि खूप सारे निसर्गरम्य परिसरामध्ये दिसणारे झाडे. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी हे बघून खाली गेल्यानंतर भक्त आणि भाविक आनंदामध्ये कसे मग्न झाले ते आपण आता बघा.
चलो चलो फटाफट हात वरती, सगळ्यांचे हात वरती. चला, वन टू थ्री कम.
कृपया भक्तगणांना विनंती की आपल्या मुलांना खांद्यावर घेऊन नाचू नका. वरती फॅन चालू आहे, अन्यथा आम्हाला डीजे बंद करावा लागेल. कोणी आपल्या मुलांना खांद्यावर घेऊन नाचू नका. वर फॅन आहे.
त्यानंतर मित्रांनो, आपण जर तयार असाल तर इथं आपण एक पावती फाडून संस्थेस मदत करू शकता.